नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. रिकाम्या डबाला भरायचं काम करते आहे. सकाळी सकाळची वेळ होती, तर आरोहीला आज भरलेली भेंडी बनवली. थोडंसं तेल जास्त झालं असं मला वाटलं, पण ठीक आहे, कारण आहे ना मला उठायला असं खूप लेट झाला होता. रात्री बरेच काही महत्त्वाची कामं होते, त्याच्यामुळे मला दीड दोन वाजले, पण सकाळी तर लवकर उठणं उठणं आहे, म्हणून मग पटकन भेंडीची भाजी आणि चपाती तिला डब्याला दिली. त्याच्याबरोबर मी उठली तर म्हणजे अर्थात मी उठली तर स्वामी उठलाच पाहिजे, आणि आज तर त्याने मला उठवलं, नाही त्याची शाळा बुडालीच असते. पण ठीक आहे, चल लवकर उठली मी, स्वयं लवकर नाही उठली मी, लेट उठली. स्वयंपाक वगैरे झाला, तिला डबा भरून दिला आणि ती शाळेत गेली. आणि ते स्वामी बघा, आणि ना शाळेत जाण्याच्या आधी मी तिला एक ड्रायफ्रूटचा शेक देते, तुम्ही पण ट्राय करा. हेवी आहे, लवकर भूक लागत नाही, कारण सकाळी सकाळी मोस्टली मुलं काही खात नाही बघा, म्हणजे काहीच नाही. आमची आरोग्य दूध पण नाही म्हणते, मग ही शेक तरी पिते ती. तरी ते मी चहा ठेवते आहे, ती गेल्यावर चहा, कारण सगळा स्ट्रेस, एक तर रात्रीची झोप नाही, त्याच्यामध्ये सकाळी उठून हे बनवा. आणि मला मला वाटतं सगळ्या तुम्ही बायका याला रिलेट करत असाल, काय परिस्थिती असते आणि काय चाललं आहे. असं मी तुम्हाला नक्की शेअर करेल थोड्या वेळात की सध्या माझ्या आयुष्यात काय चाललं आहे.
तर चला या तुम्ही चहा घ्यायला, चहा आणि बिस्किट. स्वामी तिकडे, आणि वातावरण किती छान झालं आहे बघा. ॲक्च्युली ना समोर झाड असल्यामुळे काहीच दिसत नाही, असंच आहे. इथे इथे डोंगर, सॉरी इथे ढग दिसत असेल, आणि हे समोर झाड आहे. आणि हे बघा आरोहीने काहीतरी केलं आहे. आरोही असंच काहीतरी करत राहते. घरालाही बऱ्याच ठिकाणी केलेलं आहे, खूप नाही केलं आरोहीने, जसं बाकीचे मुलं करतात तसं घर असं रंगवलं नाही, पण आहे कधी कधी हे बघा कधी कधी येतं तिच्या डोक्यात मध्ये करत बसते. बघू आता काय होतं पुढे, कलर तर द्यावा लागेल पण सध्या तरी नाही.
आणि जगाच्या पाठीवर मुलांना कितीही खेळणे घ्या, पण त्यांना घरातले भांडेच आवडतात, हे मात्र नक्की. तर असंही आम आमच्या घरात आहे. भांडे त्याला मी देते आणि तो इतका पसारा घालतो मैत्रिणींनो, काय सांगू तुम्हाला. पसारा म्हणण्यापेक्षा इतके भांडे आपडतो ना, ते बिचारा खालच्या लोकांनाही त्रास होत असावा. तर मग तो खेळत होता, मी पटापट पटापट चपात्या करून घेतला, स्वयंपाकच करून घेतला, कारण देवपूजा करायची होती. आणि तो शांत आहे ना, तेवढ्यात मी एवढ्या हाय स्पीडमध्ये काम करते ना.
तर ही काळी उडीद आपली शिजून झाली आहे आणि ही आमच्या घरात सगळ्यांना आवडते. पण नेमकी याचे दोन पार्ट होता, एक फिका आणि एक तिखट. आणि आता कसं वातावरण पण छान झालं आहे ना, तर मग काहीतरी स्पेशल. आता हे स्पेशल आहे की नाही माहिती नाही. आणि मेन म्हणजे भाजीला पण खूप मोठा प्रश्न असतो. सो आज हे बनवलं आहे. चला आपण याला फोडणी देऊन.
इथे बघा स्वयंपाक झाला आहे. याला काय म्हणता, डाळ बघा बात, याला काय म्हणते सुद्धा आठवत नाही. तर ही आहे काळी उडीद, येस, काळ्या उडदाची आमटी केली आहे आणि ही आम्हाला केली आहे आणि ही आरोहीला आणि स्वामीला केली आहे, कारण ही तिखट छान लागते ना, याचं जे सूप आहे ते प्यायला तिखट जास्त छान लागते. आणि यांना फिक्की केली आहे, म्हणजे याच्यात मिरची नाहीच आहे. आणि सगळा किचन ओटा बघा सकाळी चहा सांडला.
बाकी सगळा हा पसारा आहे तो नंतर आवरूया. आता मी देवपूजा करते कारण वाजले आहे दहा. सो आता पटकन देवपूजा करते आणि स्वामी झोपला आहे.
तर माझी देव देवपूजा झाली, फक्त देवपूजा झाली, नित्यसेवा झाली, स्वामीचरित्र सारामृत त्याची सेवा बाकी आहे, तर मी ती दुपारी करेल. हा झोपल्यावर तर तो शांत झोपतो आणि मग डिस्टर्ब पण नाही होत. तर सगळ्यात आधी बऱ्याच कमेंट्स आल्या तुमच्या की तुमची एक तक्रार असते माझ्याकडे की तू कमेंटला रिप्लाय देत नाही. तर मी तुम्हाला सांगू का, तुमच्या सगळ्या कमेंट्स मी वाचते, व्हिडिओमध्ये ऑलरेडी सांगितलं असतं तरी तेच प्रश्न विचारले जातात, म्हणून त्या त्या कमेंट्सला मी खरंच रिप्लाय नाही देत कारण मी ऑलरेडी सांगितलं असतं. सेकंड थिंग की माझ्या आयुष्यात सगळ्या सध्या असं चाललं आहे ना की तुम्हाला तुमच्या कमेंटला रिप्लाय देणं जमत नाही असं नाही म्हणत मी, मी ऑलमोस्ट सगळ्याच कमेंट्सला रिप्लाय देतेच देतेच, पण थोडं मागे इकडे तिकडे होतं. प्लीज तुम्ही समजून घ्या, प्लीज समजून घ्या. आणि ज्यांना खूपच अडचण येते अर्थात ते मेल करता, मेलमध्ये पण असं होतं ना की ज्यांच्या मेलला मेल थ्रूच रिप्लाय द्यायचा असतो त्या त्यांचा मी इन्स्टंटली रिप्लाय देते. ज्यांचं असे असतं की ताई मला फोन कर, मला फोन कर, तर माझी परिस्थिती सध्या अशी आहे ना की मी पाहिलं आहे की काही काही लोकांचं असं असतं ना की एक प्रश्न संपत नाही तर लगेच चार प्रश्न त्यांचे नंतरचे सुरू होतात. आणि जे जे फोन करतात त्यांना मी सांगते की मी तुम्हाला थोड्यात फोन करू, कारण स्वामी बोलूच देत नाही फोनवर. तुम्हाला खोटं वाटेल, माझी आईने जरी मला फोन केला तर माझी आई मला प्र पहिला प्रश्न विचारते, बाई तू कामात आहे का, कामात आहे का, बोलू शकते का? आई मला असं बोलते. असं नाही मी काही खूप जगावेगळं काम नाही करत आहे, पण स्वामी खूप त्रास देतोय. त्याच्याबद्दल सांगायचं आहे की काय झालं ना, म्हणजे त्याला त्याचा त्रास काय माहिती का, की त्याला खूप माणसं लागतात, त्याला माणसं लागतात, त्याला घरात घर भरलेलं लागतं त्याला, आणि त्याचीच कमी माझ्या घरात आहे. माझ्या घरात आम्ही फक्त तिघं चौघं आहोत आणि मिस्टरांचं ऑफिस असतं, ते बिचारे म्हणजे ते टचवूड महाराजांच्या कृपेने नवरा इतका चांगला भेटला आहे की ते सगळं सांभाळता, त्याला मॅनेज करता. तुम्ही मगाशी जी क्लिप बघितली ना स्वयंपाकाची, तो भांडे आपटून आपटून तो फार बेजार झाला होता, ते घेऊन त्याला खाली गेले, मी पटकन स्वयंपाक केला, मग ते वरती आले. आता त्याला ते झोका देत आहे म्हणून मी देवपूजा करते. सो ते दीड दोन तास त्याला खूप, सॉरी दीड एक एक वाजेपर्यंत ते त्याला खूप चांगलं सांभाळता. नंतर ते त्यांच्या कामावर जातात, मग ते डायरेक्ट रात्री येतात, तेव्हा तो झोपलेला असतो, मग दिवसभर मीच सांभाळते. तर असं झालं ना सध्या की त्याला माणसं लागतात आणि माणसं नाही आमच्या घरात. दुसरं त्याला बाहेर जायचं असतं आणि रोज कंटिन्यू त्याला मी बाहेर घेऊन जाऊ शकत नाही, कारण बाकीची पण कामं आहे. आरोहीचा अभ्यास असतो, तिचे प्रोजेक्ट रोज काही ना काही शाळेचं नवीन असतं. आता मी तुम्हाला कंप्लेंट नाही करते किंवा म्हणजे दुःखभरी कहाणी नाही सांगते, पण सांगते तुमच्या बऱ्याच कमेंट्स येतात की ताई बाळाला दाखव, स्वामीला दाखव, त्या त्याचा आवाज येतो, आम्हाला छान वाटतं. बघा मैत्रिणींनो, मला असं वाटतं की माझ्या मुलाला दाखवून मला व्हिडिओचं भांडवल नाही बनवायचं किंवा कॉन्टेंट नाही करायचं. हा माझा मुलगा आज स्वामीने असं केलं, आज स्वामीने तसं केलं, मला ते नको आहे. कारण म्हणतो ना की माझा माझा कॉन्टेंट काय आहे, माझी स्वामी, मी स्वामी सेवा सा सांगते, महाराजांबद्दल सांगते, ते आवडतं. कधी नवत नव्हे ते मी व्हिडिओ करते आणि तुम्हाला पण ते आवडतात, पण रोज रोज नको की हा मुलाचा वापर करते आणि व्हिडिओ बनवते, ते मला नाही आवडत. मी या सगळ्या गोष्टीची मी खूप लांब राहण्याचा प्रयत्न करते आणि मी तशीच आहे, म्हणून मला नाही आवडत. तर तर आयुष्यात खूप गोष्टी घडत आहे, घडणार आहे, काहीतरी चांगलं, खूप चांगलं होणार आहे. नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करेल, तोपर्यंत स्टे ट्यून. आणि आत्ता जर म्हणाल तर असं झालं आहे की फ्रस्ट्रेशन झालं आहे, काय करावं समजत नाही. म्हणतो ना की आपण ज्याला मॉम ब्रेन म्हणतो, मॉम ब्रेन म्हणजे विसरून जातो आपण, नाही आठवत, काहीच आठवत नाही. माझ्या बरं बऱ्याच वेळा असं होतं की अरे मी गॅसजवळ आली आहे, मग मी विचार करते यार मी गॅसजवळ का आली, का आली, का आली, मग थोडं जाऊ मरू दे यार, जेव्हा आठवेल तेव्हा येईल. मग कळतं अरे मला गॅस बंद करण्यासाठी मी गॅसजवळ आली होती. सो हे तुमच्या बाब बाबतीत पण घडतं का मला सांगा. ही फेज आयुष्याची म्हणतो ना की माझी आरोही टचवूड ती खूप शांत होती, तिचा आम्हाला शून्य त्रास होता. स्वामीचा त्रास हाच आहे की त्याला माणसं लागतात. आता तुम्ही म्हणाल मग तुझे सासू सासरे का नाही आहेत, तर मिस्टर एकटे आहे, सासरे वारलेले आहे, वीस वर्ष झाले. आणि सासूबाईंनाच हा कल्ला किंवा बाळाला सांभाळणं किंवा त्याला कॅरी करणं हे त्यांना नाही जमत. म्हणजे त्या कधी आल्या आणि तो ओरडला तरी त्या चिडतात की हा कशाला इतका ओरडतोय. सो ते मॅचच नाही होत, ती संकल्पनाच मॅच नाही होत, म्हणून असे की नाही. आता हे दिवस एक वर्ष गेले आणि त्याला काहीच समजत नाही, काहीच समजत नाही. म्हणजे आरोही पण म्हणते मम्मी हा का असं ओरडतो, मम्मी याला याचं काय करू मी, मम्मी हा का शांत बसत नाही, कारण तो तिला अभ्यास पण करू देत नाही. पण मी तरी तिला म्हणते आरोही तो छोटा, त्याला कारण त्याला काहीच समजत नाही. तर आयुष्यातली अशी फेज आहे, कधी कधी खूप चिडचिड होते, कधी कधी रडावंसं वाटतं आणि रडते पण मी अर्थात मयूरजवळ की मयूर काय चाललं आहे. मी महाराजांना पण म्हणते महाराज याला शांत करा. आता तुम्ही म्हणाल मग तू सेवा नाही करत का? मैत्रिणींनो मला सांगा, त्याने शांत बसावं याच्यासाठी मी सेवा नाही करू शकत. मी त्याला बाहेर घेऊन जाऊ शकत नाही. त्याला रिक्षा आवडते, कारण आम्ही कधी कधी ओला करून जातो. रिक्षामध्ये कसं सगळं बाहेरचं दि दिसतं, गाडीमध्ये पॅक असते काच, पॅक पॅक असते काच, मग त्याच्यामुळे त्याला रिक्षा आवडते. रिक्षा पाहिली का असा ओरडतो की रिक्षातच घेऊन चल. त्याला खाली आवडतं, तो मला असं दाराकडे बोट करतो की मला खाली घेऊन चल. त्याच्या पप्पांना पण कडेवर घेऊन दे, त्याला त्याचे पप्पा खूप लागतात. स्वामी त्याच्या पप्पाच्या प्रचंड अंगावर आहे. म्हणजे मला बऱ्याच कमी झालं. मी जेव्हा माहेरी गेले, मी आठ दिवसात का रिटर्न आली, मला यायची हाऊस नव्हती. माझ्या पोराने मला अजिबात राहू दिलं नाही. जेव्हा इथे आला त्याच्या पप्पांना, म्हणजे त्याचे पप्पा जेव्हा आले तेव्हा त्याला कळालं हां कोणीतरी आहे, म्हणजे तो काहीतरी मिसिंग होता. आणि इथे आल्यावर तो नॉर्मल झाला आणि ते मला माहिती होतं. पण सध्या खरं सांगते की इतकं फ्रस्ट्रेशन होतं ना की कधी कधी खूप हेल्पलेस वाटतं, माहिती खूप हेल्पलेस वाटतं की एकटीने हे सगळं सांभाळणं not a joke. कारण शारीरिक कष्ट खूप परवडतात, हा त्रास फार बेकार आहे. आणि
त्याचा त्रास तोच आहे की त्याला लिफ्टमध्ये टाकलं की पोरगं शांत, गाडीत टाकलं की पोरगं शांत. त्याला ते फिरायला आवडतं. त्या त्याच्यासाठी आपण ती मंकी बॅग जी म्हणतो ना ती घेतली मी, की जेणेकरून त्याला कुठे बाहेर जायचं असेल तर ती मंकी बॅगमध्ये म्हणजे इथल्या इथे केंद्रात वगैरे ती घेतली आहे. आणि ते स्ट्रॉलर असतं बघा, म्हणजे स्ट्रॉलर म्हणजे सायकलसारखं स्ट्रॉलर असतं की आपण सायकल इकडे तिकडे त्याला घेऊन फिरू शकतो. तर तीसुद्धा आम्ही घ्यायला जाणार आहे. पण घरात वस्तू गोळा करण्यात अर्थ नाही आहे. आरोहीला सायकल घेत घेतली ती बिचारीने चालवली पण नाही, त्याच्यात वरती पडलेली. तर असं वाटतं की कशाला ह्या गोष्टी घ्यावा, पण असं वाटतं की शांतता राहील तो ॲटलिस्ट त्या गाडीत घरातल्या घरात तरी खेळेल. बघू आता काय होतं. मला माहिती आहे मैत्रिणी, तुम्ही पण ह्या याच्यातून जात आहे. मला बऱ्याच म्हणतं की ताई आम्हाला सेवा करायची असते, तरीसुद्धा माझा मुलगा करू देत नाही, पोरगा खूप रडतो. आता मला सांगा, मी रोज स्वामीच्या डोक्यावर हात ठेवून रामरक्षा म्हणते. रामरक्षा म्हटलं मला मुलगा शांत असणं, असा तो खूप शांत असतो पण त्याला माणसं लागतात. आता त्याच्यावर जगात कुठलीच सेवा नाही, प्रत्येक गोष्टीत सेवा नाही ना. मी महाराजांना फक्त म्हणू शकतो की शांत ठेवा, मग महाराज त्याला म्हणते तू त्याला बाहेर काढ, त्याला केंद्रात घेऊन ये. आणि अर्थात केंद्रात गेल्यावर बाहेर गेल्यावर तो खूप शांत राहतो. तशी सगळी थोडीशी समज, एक टक्का जरी समज आली तरी चांगलं होईल. बाहेर नेल्यावर माझा पोरगा चिडचूप होऊन गेला, काही फरक पडत नाही, तो आई तो कुठे घेऊन चालली आणि काय करत चालली, असं सगळं आहे. तर होते चिडचिड, म्हणजे फ्रस्ट्रेशन होतं. नवरा म्हणतो मग व्हिडिओ नको करू, तू आराम कर, तू शांत राहा, आराम कर. पण माझ्या आयुष्यात असं झालं आहे ना की सेवा केली की मला बरं वाटतं. मला माहिती नाही का, मी सेवा केली, देवपूजा असो किंवा महाराजांची जी सेवा चालू आहे ती केली की मला रिलॅक्स वाटतं, माझं डोकं शांत होतं. सेकंड थिंग की मी जेव्हा व्हिडिओ करते ना मला लय भारी वाटतं, लय भारी वाटतं मला. मला मी जेव्हा डिलेवरीनंतर बघा मी दोन तीन दिवसानंतर व्हिडिओ करायचे, मला आईवडील जाम बोलायचे, माझा नवरा खूप बोलायचा, पूजा आराम कर, तुला आराम मिळणार नाही नंतर. आणि खरंच आराम नंतर अजिबात मिळत नाही. बट स्टील मला असं वाटतं की नाही यार, मला ज्या गोष्टीत आनंद वाटतो ना तो मी करते. माझा कितीही चिडचिड झाली, काहीही झालं, मयूर म्हणता पूजा आराम कर, नको करू व्हिडिओ. बट मला ती सवय झाली आहे तुमच्यापर्यंत यायची. मी तुम्हाला पाहू नाही शकत पण तुम्ही मला बघता. पण ठीक आहे, हे सगळं चांगलं होईल, मला विश्वास आहे महाराजांवर आणि होईल चांगलं. आणि कदाचित माझी चुकी आहे की माझ्या घरात लोकं कमी आहे. मला असं वाटतं की यार मी जॉईंट फॅमिलीमध्ये पाहिजे, आणि अर्थात मी जॉईंट फॅमिलीमध्ये आहे म्हणजे स्वामी ना डिक्टो माझ्यासारखा आहे की त्याला लोकं लागतात. जसं मला मला पूर्ण गोताळं लागतं आणि मी खूप मोठ्या जॉईंट फॅमिलीतली आहे की आहे म्हणजे पस्तीस तीस लोकं तर घरातच आहे आमच्या. आणि आरोहीच्या पप्पांचं असं की ते पूर्ण एकटेच आहेत, मग तिथे कोणीच नाही आहे. आणि आरोहीचं पण असं काही नाही की आरोहीला खूप माणसं लागतात. आत्ता आता ती माणसात यायला लागली की हां तिला पण आवडतं, कोणीतरी येते आपल्या घरी.
पण याला फार लवकर लोकांबद्दल अट्रॅक्शन झाले की नाही, त्याला खूप लोकं लागतात. आरोहीचं नाही, आरोही आत्ता आत्ता रुळायला लागली. आणि आरोहीला आणि स्वामीला पण कोणीतरी घरी आलं की लय भारी वाटतं. तर असं सगळं आहे ते बघू आता. पण ही फेज जरा त्रासदायक आहे खूप जास्त. म्हणजे असं वाटतं की आयुष्यात जे काही घडलं आहे ना त्याच्यापेक्षा जास्त त्रासदायक आहे. कारण पोराचं त्रास आहे आणि कंटिन्यू ओरडणं, बाहेर घेऊन जा, बाहेर घेऊन जा असं सांगणं. आणि आरोहीचे पप्पा नेहमी म्हणतात यार की माझे सासरे म्हणजे त्यांचे वडील असते ना तर आज बघ त्यांनी सगळं केलं असतं, याला घेऊन गेले असते, आरोहीला व्हॅन लावायची गरज नसती पडली, ट्युशनला घेऊन गेले असते. म्हणजे ते असतं तर आज पूर्ण चित्रच वेगळं असतं. आणि ते पण माझे मिस्टर ज्या कंपनीत होते ते पण त्याच कंपनीत होते आणि खूप हुशार व्यक्तिमत्व होतं, त्यांना मी कधी पाहिलं नाही. बट यस, त्यांची कृपा आहे आमच्यावर नक्कीच नक्कीच. आयु आयु आयुष्यात जे काही चांगलं घडत आहे पितरांचा आशीर्वाद असतोच आणि त्यांचीच सावली आहे, आमच्या सगळ्यांचं चांगलं आहे असो. तर मैत्रिणी प्लीज समजून घ्या, मेलचा मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल, कॉलही मी करेल. ज्यांना माझ्याशी बोलायचं आहे फोनवर बऱ्याच वेळा नंबर मागितला जातो, तर मी माझा मेल I D सा मी तुम्हाला इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेल I D लिहून देते, तर तुम्ही मला मेल करा, मी तुम्हाला कॉल करेल. करेल हा शब्द आहे माझा आणि मी शब्दाची लय पक्की आहे. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकंच झालेली सेवा सेवा नव्हती आज. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.